श्री स्वामी समर्थ, जय गणेश देवा. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या दिवसाबद्दल ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या प्रत्येक भक्ताच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येत असतात. होय, तोच दिवस आहे म्हणजे संकष्टी चतुर्थीचा. तर आता ऑक्टोबर महिन्यातील ही दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणारी जी संकष्टी चतुर्थी आहे आणि ती आपण एक अत्यंत अद्भुत असा शुभयोग त्या दिवशी जुळून येणार आहे आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अशा पाच प्रभावशाली सेवा ज्या आहेत ज्या तुम्ही या दिवशी केल्या तर गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील दुःख, दरिद्रता, संकट यांचा नाश होणार आहे आणि बाप्पा कायमस्वरूपी त्यांचा आशीर्वाद, त्यांचं कृपाछत्र तुमच्यावरती ठेवणार आहेत. तर मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तसंच आता ही ऑक्टोबर महिन्यामध्ये येणारी ही संकष्टी चतुर्थी आहे तिचं देखील महत्त्व वेगळं आहे. आत्ताच आपल्याकडे माता दुर्गा म्हणजेच नवदुर् नवदुर्गांचं जे रूप असतं म्हणजे नवरात्री ते होऊन गेलेलं आहे आणि त्यानंतर त्यानंतरही आपल्याकडे आता पहिल्यांदाच संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे या चतुर्थीचं महत्त्व असं अगणित आहे, विशेष आहे. कारण की या दिवशी दशरथ चतुर्थी असं देखील आपण संबोधलं जातं. या दिवशी कडवा चौथसुद्धा केला जातो आणि याच दिवशी आपल्या घरामध्ये आपल्या पतीपत्नींच्या नात्यामध्ये जर काही दुरावा असेल ते देखील या दिवशी पौर्णिमेला आपण व्रत केल्यानंतर कोजागिरी पौर्णिमेनंतर ही संकष्टी चतुर्थी आहे ती आपलं हरण करत असते. म्हणजेच काय, तर आपल्या पतीपत्नीमध्ये जर काही ताणतणाव असतील तर त्याचं निवारण हे केलं जात असतं. मित्रांनो, संकष्टी चतुर्थी हा दिवस म्हणजे संकटातून मुक्त होण्याचा दिवस असतो. संकट म्हणजे अडथळा आणि चतुर्थी म्हणजे गणेशाची तिथी. या दिवशी उपवास करून, चंद्रदर्शन करून बाप्पाची मनोभावे सेवा केली जाते, पूजापाठ केला जातो, बाप्पाला आवडीच्या वस्तू अर्पण केल्या जातात आणि त्यामुळेच आपल्या जीवनातील जे काही अडथळे आहेत ते निघून जात असतात आणि आपलं जीवन हे सुखकर होत असतं. हे सगळं होत असतं तेव्हाच जेव्हा आपण बाप्पाची संकष्टी चतुर्थीचं महत्त्व समजून घेऊन आपण त्या दिवशी बाप्पाच्या चरणावरती गेलं पाहिजे. बाप्पाकडे आपण आपलं मागणं मागितलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला बाप्पाची सेवा देखील करायची आहे. तर यावर्षी संकष्टी चतुर्थी जी आहे ती ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच नवरात्रीनंतर ही येणारी पहिली संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या दिवशी खास असं विशेष महत्त्व आपल्याला हिचं बघायला मिळणार आहे. ही चतुर्थी दशरथ चतुर्थी म्हणून ओळखली जाते, कारण की दसऱ्यानंतर ही आता पहिलीच येणारी चतुर्थी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जे काही खास उपाय, खास सेवा कराल तर तुमच्या आयुष्य तुम्हाला धनलाभ, सुखलाभ आणि कुटुंबात ऐक्य तुमच्या निर्माण होणार आहे. कारण की आताच आपल्याकडे कोजागिरी पौर्णिमासुद्धा झालेली आहे.
आणि त्यानंतर ही पहिलीच आता संकष्टी चतुर्थी आहे जी आपल्या जीवनातील संकटं नाहीसं करणार आहे. कारण की या तीन चार महिन्यामध्ये आपल्या घरातलं वातावरण एवढं पवित्र झालेलं असतं की त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये जे काही आता आपण उपाय करू ते आपले उपाय शंभर पटीने आपल्याला लाभ देणारे असतात. कारण की आपल्या घरातील निगेटिव्हिटी आता कायमस्वरूपी गेलेली असते, पण ती परत माघारी येण्याच्या आधी आपल्याला काहीतरी खास असे उपाय करायचे असतात, जेणेकरून आपलं भाग्य चमकणार आहे आणि आपलं आपल्या नशिबात जे तुम्हाला हवं आहे ते मिळणार आहे. तर मित्रांनो, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी सकाळी स्नान करून आपलं घर देवघरात प्रथम स्वच्छ करायचं आहे. आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये पाणी शिंपडून घ्यायचं आहे. दरवाजाच्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घराच्या बाहेर नकारात्मकता जर ठाण टाकून बसली असेल तर ती निघून जावी, यासाठी आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. या दिवशी घरात्रामध्ये गोमूत्र किंवा हळदीचं पाणी तुम्हाला नक्की शिंपड शिंपडलं पाहिजे. त्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता ही जात असते आणि आपण जी सेवा करणार असतो त्या सेवेचं फळ हे आपल्याला एकशे एक टक्के मिळणार असतं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी नक्की आवर्जून सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे. त्यानंतर आपण आपली नित्याची देवपूजा झाल्यानंतर आपण एका चौरंगावरती स्वच्छ असा कपडा अंथरायचा आहे. देवघराची पूजा झाल्यानंतरच तुम्हाला ही पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, तिला अभिषेक घाला आणि त्यानंतर मग त्याच्यावरती तुम्हाला वस्त्रावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती बाप्पाची मूर्ती ही तिथं अर् तिथे तुम्हाला स्थापन करायची आहे. मूर्ती ही कोणतीही असू शकते, अगदी देवाऱ्यातली मूर्तीसुद्धा काढून तिची तुम्ही तिथे स्थापना करू शकता. त्यानंतर मूर्तीला हळद कुंकू अक्षदा गंध तुम्हाला व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत, दुर्वा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर त्यानंतर तुम्हाला तिथे एक निरंजन लावायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये तुम्हाला पाच दिव्यांचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यातील एक दिवा जो असणार आहे तो तेलाचा असणार आहे, तिळाच्या तेलाचा, एक साध्या तेलाचा, एक तुपाचा, एक मोहरीचा आणि एक कापसाच्या फुलवातींचा दिवा त्या असणार आहे. असे पाच जे आहे ते तुम्हाला मातीचे दिवे घ्यायचे आहेत, म्हणजेच काय तर मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत आणि या पाच प्रकारचे दिवे तुम्हाला तिथे लावायचे आहे. दिव्यांना प्रत्येक दिव्याला हळद कुंकू जे आहे ते लावायचं आहे, फुलवातींना सुद्धा हळद कुंकू लावायचं आहे आणि ही दीपसेवा जी आहे ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि त्यानंतर त्या दीपसेवेने गणपती बाप्पांचं जे काही आहे निरंजन तुम्हाला करायचं आहे, त्यांना ओवाळायचं आहे. असं म्हटलं की जातं की ज्या घरात अशा दिव्यांचा प्रकाश असतो तिथे अंधकारांचा आणि संकटाचा नामोनिशाणा राहत नाही, असं शास्त्र आपलं सांगत आहे. त्यामुळे अशा ताटामध्ये बाप्पांना निरंजन तुम्हाला करायचं आहे, त्यांना आरती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्यावरचं सगळं संकट निघून जावं आणि त्यामुळेच बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होणार आहेत.
त्यानंतर गणपती बाप्पांना सर्वात आवडते दोन पदार्थ म्हणजे दुर्वा आणि मोदक, ते बाप्पांना या दिवशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या दिवशी बाप्पाला एकवीस दुर्वा आणि एकवीस मोदक जर तुम्ही अर्पण केले तर तुमच्या घरी पण ते पण तुमच्या घरी बनवलेले असावेत, तर ते अधिक तुम्हाला पुण्यदायी ठरणार आहेत. आणि त्यानंतर तुम्ही अर्पण करताना मनामध्ये हे न वाक्य तुम्हाला नक्की बोलायचं आहे की संकटहरण मंगलमूर्ती मोरया. हे मंत्र जे आहे तो मंत्र उच्चार आहे तो आपल्या जीवनात नकारात्मकता दूर करत असतो, संकट दूर करत असतो आणि तो असतो म्हणजे मंगलमूर्ती मोरया म्हणजेच आपला बाप्पा. आणि या दिवशी उपवास करताना फक्त स्वतःचं नाही तर दुसऱ्याचं पोटही कसं भरलं पाहिजे याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. गणपती बाप्पाला अन्नदान करणाऱ्यावरती नेहमी ते प्रसन्न राहत असतात. संकष्ट चतुर्थीच्या संध्याकाळी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न देणं, एखाद्या मुलाला फळ देणं, मोदक देणं ही सेवा अतिशय प्रभावशाली सेवा आहे. त्यामुळे तुम्ही सण गणपती मंदिरात गेला असेल किंवा कुठेही गेला असेल तरी तुम्ही येताना एक दोन व्यक्तीला तरी तुमचा प्रसाद जो आहे तो तुम्हाला दान करून यायचा आहे. ज्याने गरजूंना अन्न दिलं जाईल किंवा त्यांचं संकट गणपती बाप्पा स्वतःहून येतात आणि त्यांचं जे काही संकट आहे ते घालवत असतात, असं गणेश पुराणामध्ये साक्षात गणपती बाप्पांनी सांगितलेलं आहे की माझा जो कोणी भक्त दुसऱ्यांच्या पोटाचा विचार करेल, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अन्नदान करेल, गरजूंना दान करेल, त्याचं जीवनातील संकट मी स्वतः घालवणार आहे, मी स्वतः त्याच्या घरी येणार आहे. गणपती बाप्पाने असं स्वतः सांगितलेलं आहे की त्याच्या घरी मी स्वतः येणार आहे आणि मी स्वतः त्याचं जे काही संकट आहे ते दूर करणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्र दर्शन न झाल्यास हे व्रत अपूर्ण राहतं असं म्हटलं जातं. पण जर काही पावसामुळे किंवा आभाळामुळे तुमच्या इकडे जर अशी काही सिच्युएशन झाली असेल तर मंदिरामध्येच किंवा तुम्ही जिथं गणपतीची स्थापना केलेली आहे तिथे तांदळाने तुम्हाला एक चंद्र काढायचं आहे, त्याला हळद कुंकू अक्षदा फूल व्हायचे आहेत आणि त्याचंच तुम्हाला आरती निरंजन जे आहे ते करायचं आहे. तिथे तुम्हाला दुर्वा अक्षदा सगळं काही व्हायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, चंद्रदर्शन हे केल्याशिवाय तुम्हाला व्रत सोडायचं नाही. जर चंद्र दिसला नाही तर तुम्हाला अशा प्रकारे चंद्राचं दर्शन करून किंवा टी व्हीवरती मोबाईलमध्ये चंद्र तुम्हाला दाखवा, फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे आणि त्याचं दर्शन करून तुम्हाला व्रत सोडायचं असतं. मित्रांनो, रात्री बाप्पाची आरती करून बाहेर जाऊन चंद्रदर्शन करा आणि बाप्पाचं मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुम देवं सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र जो आहे तो बाप्पांना यावेळी तुम्हाला म्हणायचा आहे. आणि यावेळीच आपल्याला चंद्राला सुद्धा अर्घ द्यायचं असतं. बाप्पाला मोदक अर्पण करा, मनातल्या मनात प्रत्येक इच्छेचा संकल्प करा, कारण त्या क्षणी गणपती बाप्पा तुमच्या जवळ असणार आहे. मित्रांनो, संकष्टीच्या रात्री संपूर्ण कुटुंबासोबत गणपती बाप्पाची एकत्रित आरती तुम्हाला करायची आहे. आरतीनंतर सर्वांनी मिळून बाप्पाला मोदक खाऊ घाला आणि नंतर एकमेकांना गोड असा मोदक तुम्हाला खायला द्यायचा आहे. ही सेवा केल्याने घरात एकोपा, प्रेम, समृद्धी टिकून राहते असे गणेश पुराणात म्हटले आहे.
ज्या घरात एकत्र आरती होते त्या घरात बाप्पा कायम वास करतो असं देखील सांगितलेलं आहे. ही कौटुंबिक सौख्य सेवा म्हणजेच बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या दिवशी काही खास गोष्टी तुम्हाला बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. तर पहिली म्हणजे या दिवशी लाल कलरच्या किंवा पिवळ्या कलरच्या कपड्यावरतीच बाप्पाची सेवा तुम्हाला करायची आहे. गणपती बाप्पांना लाल किंवा लाल चंदन अर्पण करायचं आहे, लाल फूल त्यांना अर्पण करायचं आहे, ते पण जास्वंदीचं फूल. त्यामुळे तुमची हरेक मनोकामना पूर्ण होणार आहे. संध्याकाळी बाप्पाला अकरा वेळा ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावर दुर्वांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे आणि एक छोटा मोदक जो आहे तो लिंबाच्या झाडाखाली ठेवून तुमच्या मनातली इच्छा तिथे तुम्हाला सांगायची आहे मित्रांनो. हा उपाय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. या उपायाने तुमची हरेक कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होत असते. तर हा उपाय नक्की करून बघा. एका लिंबाच्या झाडाखाली एक मोदक तुम्हाला ठेवायचा आहे आणि हात जोडून डोळे झाकून बाप्पाला बाप्पाला तुमची मनोकामनाही मागायची आहे. हे उपाय केल्याने बाप्पा फक्त प्रसन्न होत नाहीत तर तुमचं आयुष्यात संकट मुक्त करून टाकत असतात आणि तुमच्यावरती दरिद्रतेचा सायासुद्धा कधी येत नाही. तर मित्रांनो, दहा ऑक्टोबर संकष्टी चतुर्थी ही फक्त उपवासाची नाही तर भक्तीची आणि सेवेची सुद्धा परीक्षा असते. या पाच सेवांपैकी किमान एक सेवा जरी तुम्ही केली तरी गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सारे संकटे निघून जातील, हे लक्षात ठेवा. जेथे भक्ती तेथे बाप्पा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, बाप्पाच्या नावाने कमेंट लिहा जय गणेश देवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना ही सेवा शेअर करा, जेणेकरून सर्वांना जीवनातही गणेशाची कृपा नांदो आणि त्याचं पुण्यसुद्धा आपल्याला भेटत असतं मित्रांनो. तर गणपती बाप्पा मोरया.